सासवड शहरात अवैधरित्या ऑनलाईन बिंगो नावाचा जुगार अड्डा चालवल्याप्रकरणी पोलिसांची कारवाई. पुरंदर तालुक्यातील सासवड शहरामध्ये अवैधरित्या ऑनलाईन बिंगो नावाचा जुगार अड्डा चालवल्याप्रकरणी पोलिसांनी दोघांवर कारवाई केली. त्यांच्यावर जुगार प्रतिबंधक कायदा कलम बारा अ प्रमाणे कारवाई करण्यात आली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजल्याच्या सुमारास पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांना मिळालेल्या माहितीनुसार सासवड गावच्या हद्दीत हिवरे रोड येथील पांडुरंग मार्बल दुकानाच्या पाठीमागील बाजूस सुरू असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये काही इसम स्वतःच्या फायद्यासाठी लोकांकडून पैसे घेऊन ऑनलाईन जुगार खेळत असल्याची माहिती त्यांना मिळाली होती. यानुसार पोलिसांनी त्या ठिकाणी धाड टाकली असता साई रवींद्र धुमाळ, वय वर्ष बावीस, राहणार दत्तनगर, सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे याला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्याकडे चौकशी केली असता तो धंदामालक यासीन बागवान, राहणार सासवड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यांच्या सांगण्यानुसार हे काम करत असल्याचे त्याने सांगितले. पोलिसांनी त्याच्याकडून जुगारासाठीचं साहित्य जप्त केलं. त्याचबरोबर रोख रक्कम असा चौदा हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबतची माहिती पोलिसांनी आज शनिवारी माध्यमांना दिली. याबाबतचा अधिकचा तपास पोलीस नाईक जब्बार सय्यद हे करीत आहेत.